नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 8वा, विषय मराठी, प्रकरण 21वे, संतवाणी, संत तुकाराम. प्रश्न पहिला, आकृती पूर्ण करा. संत तुकाराम महाराजांच्या मते शब्दाचे महत्त्व. उत्तर, शब्द हे रत्नासारखे मौल्यवान असतात. शब्दांचा शस्त्रासारखा उपयोग करता येतो. प्रश्न दुसरा, सूचनेनुसार सोडवा. अ. धन हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. उत्तर, पैसा किंवा संपत्ती याला काय म्हणतात? आ. संत तुकाराम महाराज शब्दांचा गौरव करतात कारण. उत्तर, शब्द हा संत तुकारामांना देव वाटतो. प्रश्न तिसरा, खालील संकल्पना स्पष्ट करा. अ. शब्दाचीच रत्ने. उत्तर, रत्ने मौल्यवान असतात आणि त्यामुळे व्यक्तीला सौंदर्य प्राप्त होते. तसेच शब्द मौल्यवान असतात. ते विचार देतात आणि त्यामुळे व्यक्तिमत्वाला सौंदर्य प्राप्त होते. आ. शब्दाचीच शस्त्रे. उत्तर, शस्त्रांनी शत्रूला पराभूत करता येते. त्याचप्रमाणे शब्दांनी ढोंग व अपप्रवृत्ती यांच्यावर प्रहार करून त्यांना पराभूत करता येते. प्रश्न चौथा, शब्द हे संत तुकाराम महाराजांचे सर्वस्व आहे या अर्थाची कवितेतील ओळ शोधा. उत्तर, शब्दची आमुच्या जीवांचे जीवन. प्रश्न पाचवा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. शब्द वाटू धन जनलोका या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर, शब्द हे धन आहे आणि आम्ही लोकांना वाटणार आहोत, म्हणजे आम्ही आमचे अभंग लोकांना ऐकवणार आहोत. धनामुळे जसे लोक संत होतात तसेच लोक या अभंगामुळे विचार समृद्ध आणि सद्वर्तनी बनतील, म्हणून आम्ही शब्द धन लोकांना वाटणार आहोत. आ. संत तुकाराम महाराज शब्दांचा गौरव का व कसा करतात ते तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर, शब्द ही रत्ने आहेत, शब्द ही शस्त्रे आहेत, शब्द हाच देव आहे. आम्ही शब्दांचीच पूजा करू. या शब्दात संत तुकाराम महाराज शब्दांचा गौरव करतात कारण त्यांना शब्द हाच देव वाटतो. ई. शब्दांचे सामर्थ्य अफाट असते या विधानाबाबत तुमचा अनुभव लिहा. उत्तर, मी कुणावर रागवलो की त्याला शिव्या देण्याची मला सवय होती. एकदा आजोबांनी मला बोलावलं अन म्हणाले, तू मला शिव्या का देतोस? तुम्हाला? मी कधीच शिवी देत नाही. तू कुणालाही शिवी दे, ती मलाच लागती. त्याच्या जागी आजोबा म्हणून मीच उभा असतो.
हे शब्द इतके परिणाम करून गेले की मी कुणावर रागवतो हे खरं, पण शिवी कधीच देत नाही. हृदय परिवर्तनाचे सामर्थ्य फक्त शब्दातच असते.